नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज सोमवार आणि आज आमच्यात उपवास असतं. सोमवार सोमवार म्हणजे प्रत्येक सोमवार धरतातच आमचे मी हे धरतात, म्हणजे मी नाही उपवास बिपवास काही करत. आमच्या संकष्टी अस धरतात, उपवास धरतात, <laughs> पण आमचे मिस्टर, माझे मिस्टर धरतात, मी नाही काय धरत. फक्त देवाला नमस्कार असतो माझा. आणि चला मग उपवास आहे त्यामुळं खास असतंच, म्हणजे संकष्टीला पण खा नाही, दररोजच खास असतं, पण तरी पण आज लवकर लागायचं स्वयंपाकाला. जेवतो आठलाच. म्हणजे आज करायचं मस्तपैकी भरलेलं वांग. हो, वांग करायचं आहे, वांग करायचं आहे आणि भजी करायची आणि खीर पण करायची मस्तपैकी, शेवयाची खीर करायची. आज असा मेनू आहे सोमवार उपवासाचा. मग ते आता काढत बसायचं. म्हणजे आता वाजलेले आहेत साडेपाच. आत्तापासून मी स्वयंपाकाला लागते, म्हणजे असंच करत करत बसायचं. म्हणजे छान आता भरलेलं वांग करणार आहे, भजी करणार आहे आणि सेवयाची खीर, चपाती आणि भात. आज आज हा आहे मेनू उपवासाचा. तुमच्यात कोणाच्यात असतात, म्हणजे कोण कोण धरतो उपवास? म्हणजे घरातले सगळे धरतच नाहीत, एखादा एक किंवा दोघे धरतातच. म्हणजे म्हणजे घरचे मोठे लोक धरले तर मुलं धरत नाहीत, पण आमच्यात हे धरतात, पहिल्यापासून धरतात. आणि मी फक्त तर आपलं मार्गशीर्ष महिन्यातला उपवास धरते, ते आपले आषाढी एकादशीचे धरते उपवास, हेच एवढे धरते म्हणजे उपवास. असं देवाचे उपवास म्हटल्यानंतर हेच म्हणजे एवढं धरते मी. चला आता आवरायचं चाललेलं आहे. आणि काय म्हणते थंडी, काय मस्त म्हणजे खतरनाक थंडी वाजायला लागली ना, उठूच वाटत नाही. <laughs> दूध घ्यायला पण दूध घ्यायला पण नाही उठत. बेल वाजत बसतं ते दूधवाला, नंतर मग उठायचं दुसऱ्या बेलच्या वेळी. जागच येत नाही, उठूच वाटत नाही. म्हणजे जाग येते, दूधवाला कधी साडेसहाला येतो म्हणा, पण लवकरच असतो ना. ते चालले. म्हणजे आता थंडी खूप आहे इकडं आमच्याकडे. आत्ताच वाजायला लागलं तर झाले वातावरण, म्हणजे सूर्य गेला, खालती गेला का पाऊस, चला थंडी वाजायला सुरुवात. बघू शकता आता इकडं बघा, इकडं सूर्य आपले ते संध्याकाळ व्हायला लागले का थंडीची सुरुवात झाली. अहो, मस्त दिसतंय ना एकदम. आता संध्याकाळ व्हायला लागलेलं आहे बघा, किती छान पडले सूर्यकिरण तिथं दिसतंय बघा.
हो हातातून. संध्याकाळ झाली म्हणजे. चला आता लागायचं आहे कामाला. कसं दिसतंय, जसं उजाडत येईल तसं कसं वेगवेगळं दिसतंय. तीच असते माझी गा फेवरेट गॅलरी आहे, कारण का तिथं फुलं उमललेली असतात सगळे, तेव्हा माझी फेव फेवरेट गॅलरी आहे. भजी कांद्याचे करायच्यात, म्हणजे कांदा पण आणायचा. कांदे मी बाहेरच ठेवते तिकडं, म्हणजे दिवसभर आपल्या उन्हात असतात, घरात ठेवत नाही आतमध्ये, गॅलरीतच असतात. कांदा, बटाटा, लसूण बाहेर असतं, पाटीमध्ये असतं. कांदे पाटीमध्ये ठेवते, लसूण आणि ते वेगवेगळे असतात. म्हणजे सगळं म्हणजे तीन आहे बाहेरच ठेवते भाज्यांचं. चला लागतं आता स्वयंपाकाला. वाजलेत बघा साडेपाच. दिसतंय का घड्याळ आमच्या तिकडे? तिथं या. हां, <laughs> तिथं आहे घड्याळ. आणि साडेपाच वाजलेत, आता लागायचं कामाला. मस्तपैकी करते आता सुरुवात. आतापर्यंत आतापासून सुरुवात केली तर होतो साडेसातपर्यंत स्वयंपाक, त्यामुळे मी ह्यावेळी सुरुवात करते स्वयंपाकाला. चला सगळं, आणि ते मसाला ते एकदमच मी करून ठेवते त्याचा, चार पाच दिवसाचा पुरेल एवढा करते. आता लय फ्रीजमध्ये भरलाय बरं का फ्रीज सगळं, खूप काय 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 ठेवलंय, सगळं भरलंय. आणि भाज्या पण निवडून ठेवल्यात, काढावं म्हटलं पण काढते आता, वाकत बसायला लागेल ना, भाज्या काढा हे काढा. तर टोमॅटो आणि वांगी काढलेली आहेत, सगळं करायचं. चला आता महत्त्वाचा पहिला चहा प्यायचा आहे. भांडी घासलेली तशीच आहेत, आता भांडी लावते. <laughs> भांडी लावते, चहा पिते मस्त ब्लॅक टी. दूध असतं, दूध असतं पण मला आवडतं ब्लॅक टी आवडते. आहे दूध आहे, दूध असतं पण ब्लॅक टीच पिते मी, छान वाटतं. पित्त होत नाही, म्हणजे पित्ताचा त्रास आहे ना, पित्त होत नाही. चला आता लय झाल्या गप्पा. <laughs> ये है मेरा संसार, देखिए ये संसार है, यही संसार है. खाओ पियो मस्त पैकी, धुना भांडी करो, यही काम है हमारा. चलो आज के लिए.